आज येताना मार्केटच्या बाजूने ये गं. भाज्या संपल्या आहेत. आणि जमलं तर फळेही आण. नीट बघून आण भाजी अन फळं. नुसता कारभार करू नका नेहमीप्रमाणे. रोहिणीच्या सासूबाई रोजच्याप्रमाणेच तिला बसल्या जागी होऊन सूचना देत होत्या. अहो आई, मी काय नवीन नवरी आलेय का घरात? तब्बल 20 वर्षे झाली मला घर आणि नोकरी सांभाळतेय. आणि एरवी त्या पलंगावरून उठताना तुमचे गुडघे दुखतात, पण मी ऑफिसला गेले की फ्रीजच काय, समस्त घरात कुठे काय कमी आहे हे कसं बरोबर समजतं तुम्हाला? आणि ह्यातलं एकही काम सुबोधलाही सांगा की. तो तर ऑफिसमधून त्याच रस्त्याने येतो, तेही बाईकवरून. माझ्यासारखी बस बदलत नाही. रोहिणीला असं बरंच काही बोलावंसं वाटत होतं, पण हल्ली तिला ह्या सगळ्या घासून गुळगुळीत झालेल्या संभाषणाचा वीट आला होता. कंटाळा कसा येत नाही ह्यांना? रोज तेच तेच. असा विचार मनात येऊन गेला तिच्या. किती वैतागतो आपण ह्यांच्यावर. मान्य आहे, खूप वर्षं वाट पाहिली आपण की ह्या आपल्याशी जुळवून घेतील, पण हरले मी. नाही जमलं मला. आणि फक्त सासूबाईच कशाला, सुबोधशी देखील जुळवून घ्यायचा किती प्रयत्न केला. तो वागतोही बरा, पण फक्त बेडरूममध्येच किंवा सासूबाई त्याच्या कानावर घरातल्या काही कुरबुरी सांगत नाहीत तोवरच. कित्येक वाद होताना तर ह्याने माझी साधी बाजूही ऐकलेली नाहीये. एखाद्या वेळी संपूर्ण दिवस सुबोधला आपली काय तगमग होतेय ते सांगायचं. संध्याकाळी बाहेर फिरायला गेलो की वाटायचं की बस, आता हा छान वागेल आपल्याशी. सासूबाईंसमोर किमान पाणउतारा तरी करणार नाही. आता सगळं ठीक होईल. पण हे स्वप्न सोमवारी सकाळी ऑफिसच्या गडबडीत सुबोधला एखादं काम सांगावं आणि सासूबाईंनी मध्येच त्यात मोडता घालावा की भंगून जायचं. बरं काम तरी काय, एखादं बिल भर किंवा एक दोन भाज्या आण वगैरे, जे त्याला सहज शक्य असायचं, पण नाही जमायचं त्याला. ह्या सगळ्या धावपळीत 20 वर्षे कुठे गेली कोण जाणे. सगळं जग पुढे गेलं, पण मी मात्र माझ्या ह्या वर्तुळातच फिरतेय, कुठे एखादा कोपरा मिळतोय का ते शोधत. बसस्टॉप आला आणि रोहिणीच्या विचारांची साखळी तुटली. तिनं स्वतःलाच समजावलं की ह्यातून काही निष्पन्न होणार आहे का? नाही ना, मग कशाला तेच तेच कळकट्ट विचार. रोहिणी ऑफिसमध्ये पोचली आणि गेल्या गेल्या पहिल्यांदा वॉशरूमकडे धावली. रोजच्या सवयीने थोडी फ्रेश झाली. ड्रेस ठीक केला. चेहऱ्यावर हलकासा पावडरचा पफ फिरवून लिप बाम वगैरे लावल्यावर तिला एकदम मस्त वाटलं. चला, आता दिवसभर हे हास्य टिकवून ठेवायचे आहे. किमान घरी पोहोचेपर्यंत तरी. मनात पुन्हा पुन्हा डोकावणाऱ्या नकारात्मक विचारांना तिनं बाजूला सारलं आणि ती तिच्या डेस्कवर जाऊन पोहोचली. तोच कॉफीचे दोन कप घेऊन रवी येताना दिसला. त्याच्या चेहऱ्यावरचं ते प्रसन्न हसू, गुड मॉर्निंग विश करणं, सगळंच किती परफेक्ट आहे ना? रोहिणीने हसून त्याच्याकडे पाहिलं. त्याने तिला कॉफीचा वाफाळता कप हातात दिला आणि गुड मॉर्निंग रो, किती छान दिसते आहेस या ड्रेसमध्ये, अशी कॉम्प्लिमेंट देऊन टाकली. रवी, मी रोज झोपेतून उठून जरी ऑफिसला आले ना, तरीही तू हेच म्हणशील, खात्री आहे मला. रोज काय रे छान दिसते मी तुला? इतकी छान तर मी माझ्या घरच्यांनाही. रोहिणीने पटकन वाक्य आवरलं.
चल रे, आवर पटकन, खूप कामं आहेत पेंडिंग. म्हणत रोहिणीने रवीला वाटेला लावलं. लंच एकत्र करूयात हं. तेवढ्यात जाता जाता रवीने तिला आठवण करून दिली. कामात दुपार कधी झाली समजलं देखील नाही. तू विसरली असशील लंच ब्रेक, पण मी नाही बरं का. सपाटून भूक लागली आहे यार. उठ लवकर. रवीने तिला तिची कामं तशीच अर्धी ठेवत जेवण्यासाठी उठवलं. रवीने डबा उघडला तर रोहिणीच्या आवडीची मुगाची उसळ. रवी, किती लक्षात ठेवून आणतोस रे मुगाची उसळ. एवढी आवडनिवड तर. रो, जेव बरं शांतपणे. रवीने तिला बजावलं. दोघेही मस्त गप्पा मारत जेवले. बाजूच्या टेबलवरचे कलीग त्यांच्याकडे थोड्या विचित्र नजरेने बघत आहेत ह्याचीही त्यांना पर्वा नव्हती. रोहिणी, उद्या संडे आहे. चल ना मस्त मूव्ही बघूयात आणि तिथून थेट मालवण स्वादला जेवूयात. निवांत संडे एन्जॉय करूयात. रवी, तुला अजून संसार वगैरे नाहीये म्हणजे मीही तुझ्यासारखीच सगळं सोडून भटकू की काय रे? मला रविवारी घरची किती कामं असतात. त्यातून वेळ मिळणं अशक्य आहे. रोहिणीने रवीच्या बेतावर पाणीच फेरले. रवी नाराज झाला खरा, पण त्यानं तसं जाणवू दिलं नाही. दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी रोहिणी थोडी उशिरा उठली. सुबोध कामासाठी म्हणून बाहेर पडला ते थेट रात्रीच परतणार होता. त्यामुळे मग साग्रसंगीत जेवणाला सुट्टी देत रोहिणीने फक्त खिचडी केली आणि दुपारपर्यंत तिची सगळी कामंही आटोपली. सगळं तर आवरलं आहे. जाऊयात का रवीसोबत संध्याकाळी? काय हरकत आहे? गेली कित्येक वर्षे झाली सुबोध आणि आपण रविवारी कुठे बाहेर गेलोय का? ना कुठलं नाटक, सिनेमा ना हॉटेलिंग. फक्त घाण्याच्या बैलासारखं सतत काम करायचं. कधी कधी सिनेमा, हॉटेलिंग ही चैन न राहता मन मोकळं करण्यासाठी मध्ये मध्ये मिळणारी संधी असू शकते हे सुबोधला समजतच नाही. रविवार म्हणजे स्वतः लोळत पडणे आणि बायकोला दिवसभर कामाच्या, खाण्याच्या ऑर्डरी सोडणे हेच माहिती आहे त्याला. रोहिणीने स्वतःच मनातल्या मनात रवीसोबत जाणं कसं योग्य आहे ह्याचं जस्टिफिकेशन दिलं. त्यामुळे थोडा गिल्ट कमी झाला तिचा. मग तिनं रवीला फोन केला. तो तर आनंदाने तयार झाला. दोघेही मस्त हुंदडले, खाल्लं प्यायलं आणि थिएटरमध्ये जाऊन बसले. थोड्याच वेळात सिनेमा सुरू झाला. सर्वत्र काळोख पसरला. शेजारी बसलेला रवी थोडा सैलावला. त्यानं आधी तिच्या खांद्यावर हात टाकला आणि ती फार काही विरोध करत नाही म्हणता त्यानं तिचा हात आपल्या हातात घेऊन घट्ट पकडला. ती पकड इतकी घट्ट होती की त्याची तीव्र सनक पार तिच्या मस्तकात गेली. आणि एवढ्या अंधारातही तिच्या डोळ्यासमोर वीज चमकावी तसा प्रकाश पडला. ती झटकन तिथून बाहेर पडली. पाठोपाठ रवीही बाहेर आला. रो, चुकलं का माझं काही? तू अशी पटकन बाहेर आलीस ते? मला माहितीये की तुलाही मी आवडतो. मग का तू तुझा हात मागे घेतलास? बोल ना. रवी, माफ कर रे मला. पण इतके दिवस माझं मलाच कळत नव्हतं की मला नक्की काय हवंय. पण आता तू माझा हात त्या काळोखात घट्ट पकडलास ना, तेव्हा नक्की समजलं की काय हवंय ते.
माहीत नसलं तरी हे मुळीच नकोय मला. ऑफिसच्या कुठल्याही स्त्री मैत्रिणीपेक्षा तू मला जास्त चांगलं समजून घेतोस. तू मला कधीही जज करत नाहीस, गॉसिप करत नाहीस. माझ्या आवडीनिवडी जपतोस, माझे मूड सांभाळतोस, माझं कौतुक करतोस. गेली कित्येक वर्षं मी या गोष्टींसाठी तरसलेय रे. आणि नेमकं तू मनातलं ओळखल्यासारखं तेच करू लागला आहेस. आणि मलाही ते फार छान वाटतंय. तुझा गैरसमज होणं साहजिक आहे अरे. पण आज समजलंय की मला म्हण किंवा माझ्या अंतरात्म्याला फक्त फक्त माझ्या मतांचा आदर करणारं, माझ्या आत्मसन्मानाला जपणारं, मलाही काही मतं असू शकतात हे जाणणारं, शारीरिक ओढीच्या पलीकडे जाऊन विचार करणारं कोणीतरी हवं होतं. आणि मी ते बाहेर कुठेतरी शोधत होते. कुणीतरी यावं आणि आपल्या ह्या सगळ्या इच्छा पूर्ण कराव्यात म्हणून मी वाहवत जात होते. पण आज समजलं की स्वतःचा आनंद असा बाहेर शोधत बसलं की निराशा ही पक्की. जशी आता माझी झाली. अरे मी काही 20-22 वर्षांची नवथर तरुणी नाहीये रे की जिला मनापेक्षा शरीराची ओढ अधिक वाटते. मी तो परीघ केव्हाच पार केलाय. मला फक्त योग्य तो मान सन्मान हवा आहे. पण मला कळलं नाही की तो असा नाही मिळत. तो शोधावा लागतो, तेही स्वतःच्याच आत. त्यासाठी कोणा एकाची गरज नाही. मला माफ कर रवी. माझ्या चुकीच्या शोधामुळे तूही गुरफटत गेलास उगाच. रोहिणीच्या डोळ्यातून अश्रू टपटप गळत होते. पण तरीही समोरचं सगळं स्वच्छ झालं होतं तिच्यासाठी. पुढील आठवडाभर रोहिणी कामावर आलीच नाही. सुट्टी घेऊन ती लांब कुठेतरी फिरायला गेली. निघताना सासूबाईंचे टोमणे तिला ऐकू आले नाहीत. सुबोधनं तिच्या सोबत न येण्यासाठी न पटणारी कारणं पुढे केली. तीही तिनं मनावर घेतली नाही. ती एकटीच भटकली. समुद्रकिनाऱ्यावर जाऊन सूर्यास्त बघताना मनसोक्त रडली. पोटभर आवडीचं जेवली. रानोमाळ पाय दुखेपर्यंत हिंडली. आणि आज आठवड्याभरानंतर ऑफिसला आलेली रोहिणी कोणी वेगळीच रोहिणी होती. आज तिला रवीकडे बघताना चोरट्यासारखं वाटलं नाही की घरी जायचा कंटाळा आला नाही. संध्याकाळी घरी रिकाम्या हाती घरी गेल्यावर सासूबाईंनी सुरू केलेली बडबड तिनं आई आज फार दमले हो मी. नाही आणली भाजी आणि सामान. चला ना कोपऱ्यावरच्या त्या छोट्याशा हॉटेलमध्ये जाऊ दोघी. तिथं डोसा छान मिळतो. दोघी खाऊयात आणि सुबोधसाठीही आणूयात म्हणत शांत केले. सासूबाईही पुढे काही सुचेनासे झाल्यावर गुपचूप तिच्या पाठी गेल्या. आज कित्येक वर्षांनी रोहिणीला सुखाची झोप लागली होती. अगदी बाजूला सुबोधच्या घोरण्यातही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा.